स्वतःला दररोज आनंदी ठेवण्यासाठी 17 सोपे उपाय. नंबर 1, आज दिवसभर काहीतरी चांगलं घडणार आहे ही सूचना सकाळी उठल्या उठल्या 5-10 वेळा मनाशी म्हणा. नंबर 2, समोरच्या माणसातील चांगल्या गोष्टी दाखवून त्याला प्रोत्साहित करा. स्वतःबद्दल कमी बोला. नंबर 3, दर 2 दिवसांनी एखादे गुलाबाचे फूल आणा व त्याला घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये योग्य स्थान द्या. नंबर 4, आवडते गाणे पुन्हा पुन्हा ऐका व गुणगुणत राहा. नंबर 5, चांगल्या विचारांचे एखादे छोटेसे पुस्तक स्वतःजवळ बाळगा व एखादा विचार घेऊन त्यावर मनन चिंतन करा. नंबर 6, चालण्याची गती थोडी वाढवा व ताठ मनाने स्मित व्यक्त करत आवडत्या पेहरावात समाजात वावरा. नंबर 7, लहान मुलांमध्ये मिसळा व काही काळ त्यांच्यासारखेच होऊन वावरा. नंबर 8, जास्तीत जास्त शुद्ध हवा शरीरात जाईल याची काळजी घ्या. दीर्घ श्वसन करा. नंबर 9, स्वतःच्या चांगल्या पेहरावातील हसऱ्या चेहऱ्याचा फोटो नजरेला सतत पडेल असा ठेवा. नंबर 10, एखादी बाग, देऊळ, नैसर्गिक वातावरणाच्या ठिकाणी प्रसन्नता अनुभवत 10-15 मिनिटे घालवा. नंबर 11, नकारात्मक शब्दांचा वापर पूर्णपणे टाळून उत्साहपूर्ण चांगल्या शब्दांचा वापर रोजच्या संभाषणात करा. नंबर 12, विनोदी सिरियल पाहताना खळखळून हसा व शरीराची हालचाल होऊ द्या. नंबर 13, 4 वर्षांचे बालक दिवसात साधारणतः 500 वेळा हसत असते, तर एव्हरेज माणूस जेमतेम 15 वेळा. यामुळे स्ट्रेस वाढत जातो. याकरिता अधिकाधिक आनंद व्यक्त करण्याची संधी निर्माण करा. नंबर 14, शरीरातील 83% संवेदना ह्या डोळ्यांच्या माध्यमातून होत असतात. याकरिता भोवतालचे वातावरण प्रसन्नपूर्वक व प्रकाशयुक्त ठेवा. नंबर 15, रिकामे मन सैतानाचे घर असते. त्याकरिता स्वतःला आवडत्या छंदांमध्ये गुंतवा. सतत काहीतरी करत राहा. नंबर 16, संगीतमय उत्साह जागृत करण्याची शक्ती आहे. रोजचे काम करताना आवडीचे संगीत बॅकग्राऊंडला चालू असू द्या. नंबर 17, चिडचिडेपणा, डोक्याला आट्या पाडणारा स्वभाव उखडून टाका. मनाला सतत शांत व प्रसन्न राहण्याची सूचना करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.